नमस्कार मित्रमैत्रिणींनो, छोटीशी भूक असेल तेव्हा बऱ्याचदा फरसाण शेव खाल्ली जाते, तर अशीच खमंग, कुरकुरीत आणि चटपटीत अशी शेव आज आपण बनवणार आहोत, जी लहान मुलांना खूप आवडेल आणि ते खूप आवडीने सुद्धा खातील. तर लगेच आपण कामाला लागूया. तर त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून सोलून घेतले आहे आणि थंडसुद्धा करून घेतले आहे. याच्यासाठी बटाटा पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली जी बारीक किसणी असते ना, आलं लसूण किसायची, त्या किसणीने तो बटाटा किसायचा आहे. जाड किसणीने किसायचा नाही आणि अगदी बारीक बारीक त्याची जी अगदी सालंसुद्धा राहिली असेल ना बटाट्याला, ते सुद्धा काढून टाका. नाहीतर आपण जेव्हा साच्यामधून शेव पाडणार ना तेव्हा ही सालं ना मध्ये मध्ये अडकतात आणि शेव नीट पडणार नाही. तर ती सुद्धा बारीक सालं काढून टाकायची आहे आणि छान असा बटाटा किसून घ्यायचा आहे. आता किसून घेतल्यानंतर परत एक काम करायचं आहे. आपल्या तळहाताच्या मदतीने हा बटाटा ना 1-2 मिनटं असा, जसं आपण ज्वारी बाजरीचं पीठ जसं मळतो ना तसं तो तळहाताने दाबून छान असा मळून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट तसा गोळा त्याचा तयार करायचा आहे. हे कशासाठी, तर आपल्या सोऱ्यातून जे साचा आहे त्याच्यातून व्यवस्थित शेव बारीक पडण्यासाठी आपण हे करायचं आहे, म्हणजे त्यात राहिलेल्या गाठीसुद्धा मोडल्या जातात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी 1 छोटा चमचा चाट मसाला घातला आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट घातली आहे आणि अगदी थोडीशीच आपण हळद घातली आहे, अर्धा छोटा चमचा. कारण हळद घातली ना तर त्याच्याने काय होतं, शेवचा रंग खूप जास्त गडद होतो आणि दिसायला लागतो तसा, त्यासाठी ती कमी घातली आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हिंग घातलं आहे, 1 मोठा चमचा आपण इथे मीठ घातलं आहे आणि शेव चटपटीत करण्यासाठी आपण 1 लिंबाचा रस पिळून घेतला आहे आणि तो आपण गाळून याच्यामध्ये घालायचा, कारण त्याच्यामध्ये ना बी राहिले असतील किंवा त्याच्या रेषा राहिल्या असतील ना तर त्यासुद्धा गाळणीत निघून जातील, त्या अडकायला नको आपल्या सोऱ्यामध्ये, त्यासाठी आपण हे गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर फक्त एकच चमचा आपण याच्यामध्ये तेल घालायचं. तेल खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर शेव नाही का खूप तेल पिते आणि थोडीशी ना तेलकटसुद्धा होते, त्यासाठी ते तेल कमी घालायचं आहे. आणि हे मिश्रण व्यवस्थित आपण असं छान कालवून घ्यायचं आधी आणि त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. आधीच हे कालवून घ्यायचं, त्यानंतरच बेसन पीठ घालायचं, हे लक्षात ठेवा. आणि आपण आता इथे नाही का जसं आपल्याला पीठ लागेल तसं तसं ते पीठ घालत जायचं आहे. याचा काही माप वगैरे नाही आहे, म्हणजे हे तुमच्या बटाट्यावर डिपेंड आहे. जर बटाटा खूप जास्त ओलसर राहिला असेल ना तर थोडीशी नाही का डाळीचं पीठ जास्त लागू शकतं किंवा मग थोडं कमीसुद्धा लागू शकतं. तर आपण 2 पळ्या म्हणजे जसं मेजरिंग कपने जर मोजलं तर 1 कप आपण इथे पीठ वापरलेलं आहे. तर त्यानंतर मी आणखीन थोडंसं घातलं आहे, म्हणजे 1 कप आहे हे टोटल पूर्ण एवढं पीठ आपल्याला याच्यामध्ये लागलं आहे. तर एवढं घट्ट आपल्याला पीठ नको आहे, याच्यामध्ये थोडंसं आपण नाही का पाणीसुद्धा घालणार आहोत आणि पाणी घालून हे थोडंसं ना सैलसर भिजवायचं आहे आपल्याला, म्हणजे ते आपल्या साच्यातून छान पडेल. आता हे थोडंसं असं छान थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आणि पीठ मळून ना 5-1 मिनटं तरी ते मुरायला ठेवायचं, म्हणजे काय होतं त्याच्यातलं जे बेसन पीठ आहे ना थोडंसं ते फुलायला मदत होते.
तर हे आपण छान असं सॉफ्ट पीठ मळून घेतलं आहे. हा गोळा आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. मला परात दुसऱ्या कामासाठी हवी आहे, त्यासाठी मी ते काढून घेतलं आहे. तर आता 5 मिनटानंतर ना तुम्ही बघू शकता छान असं ते पीठ फुललेलं असेल. म्हणजे कधी कधी काय होतं, बटाट्यालासुद्धा पाणी सुटतं ना, तर त्यानेसुद्धा पीठ पातळ होतं. त्यासाठी आपण आधी ते थोडंसं घट्ट भिजवलं होतं. त्यानंतर आता थोडंसं आपण त्याच्यात पाणी घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आणि जसं भजेचं पीठ मळतो ना आपण, त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला ते ठेवायचं आहे. आता आपण इथं साचा घेतला आहे. आता साच्याला ना व्यवस्थित ब्रशच्या मदतीने आपण तेल लावून घेणार आहोत. पहिल्यांदाच हे करायचं, परत परत ही प्रोसेस करायची गरज नाही. तर आता इथं 2 चाळण्या मी घेतल्या आहे, एक बारीक शेवची असते आणि एक जाड शेवची असते. तर मी इथं आज barik shev बनवणार आहे. तुम्ही जर जाड बनवत असाल तर जाड शेवेचंच जाळी वापरायची आहे आणि त्यालासुद्धा दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचा. आता जी खरखरीत बाजू आहे ती वर ठेवायची आणि प्लेन बाजू खाली ठेवायची. त्यानंतर आपण साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. आता ही शेव तुम्ही स्पेशली जर मुलांसाठी बनवत असाल ना, तर त्याच्यामध्ये ना जे तिखटाचं प्रमाण आहे ना ते कमी करा किंवा नाही घातलं तरीसुद्धा खूप चटकदार लागते ही शेव. बाकीचे मसाले घाला, फक्त मिरची पावडर तेवढी तुम्ही त्याच्यातून स्किप करू शकता. आता छान आपण साचा तयार करून घेतला आहे आणि तेल तापलं की नाही त्याच्यासाठी आपण काय करायचं, पिठाचा छोटासा एक तुकडा त्याच्यामध्ये घालून बघायचा. तेल तापलं असेल तर ते पिठाचा गोळा ना असं तरंगून वर येईल तेव्हाच आपण त्याच्यामध्ये शेव पाडायची आहे. थंड तेलामध्ये पाडायची नाही, नाहीतर शेव आपली खूप तेलकट होणार. शेव घालताना एक काळजी घ्यायची, हात जरा उंच धरायचा, नाहीतर काय होतं आपण जेव्हा शेव पाडतो ना तर ते तेलाची वाफ अशी हातावर येते आणि हात भाजण्याची सुद्धा भीती असते. तर तसं ते तेवढी एक काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणखीन एक की आपण जेव्हा शेव पाडतो ना तर तेव्हा टाकल्या टाकल्या त्याला खूप सारे बुडबुडे येतात आणि जशी जशी ती शिजत जाते ना तसे तसे त्याचे बुडबुडे कमी होत जातात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ती छान अशी तळून घ्यायची आहे आणि त्याचा रंग ना थोडासा बदलेपर्यंत ती तळायची. जर थोडीशी तुम्ही पांढरटच काढली तर ती आतमध्ये कच्ची राहणार आणि मग मऊ पडेल. तर कुरकुरीत होण्यासाठी ती आपण तळतानासुद्धा ती काळजी घ्यायची आहे. आणि गॅस एकसारखा ठेवायचा, लहान मोठा लहान मोठा गॅस करायचा नाही. मीडियम टू हाय गॅस ठेवायचा आहे शेव घालताना. खूप जास्त नाही का कमी गॅस ठेवला तुम्ही तर शेव तुमची मऊ पडणार आहे. आता एकदा त्याचे बुडबुडे कमी झाले की त्यानंतर झारीने ती पलटी करून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी ती छान अशी कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायची आहे. आजपर्यंत जर तुम्ही नाही का नुसत्या तिखट मिठाची शेव बनवली असेल ना तर आज ना तुम्ही या दिवाळीला ही batata shev आणि माझ्या पद्धतीने बनवून बघा, अतिशय चटपटीत होते. म्हणजे तुम्ही भुजिया शेव वगैरे खाल्ली असेल ना तर तीच चव अगदी या शेवेला येते. वरून आपल्याला कोणताही मसालासुद्धा घालायची गरज पडत नाही. जे मसाले आपण त्याच्यात घातले आहे त्याच्यानेच त्याची चव खूप भारी येते आणि लहान मुलं तर एवढं आवडीने खातात की नाही, तुम्ही एकदा नक्कीच थोड्या प्रमाणात का होईना बनवून बघा. आणि आज बनवलेली शेव नाही का वजनाने 225 ग्रॅम एवढी भरली आहे. तर चटपटीत batata shev आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.